नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मान्सूनबाबत एक आनंदाची बातमी आहे. यंदा आपल्याला एल निनोमुळे दुष्काळाचा सामना करावा लागतोय, पण एल निनोचा प्रभाव प्रशांत महासागरामध्ये कमी होताना दिसतोय. तर मान्सून हंगामाच्या सुरुवातीपासूनच म्हणजेच जूनपासूनच ला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि ही ला निना स्थिती आपल्या मान्सूनसाठी पोषक मानली जाते. अमेरिकेच्या नोवा या संस्थेनं एल निनो आणि ला निनाबाबतचा हा अंदाज दिला आहे. आता ला निना स्थिती आपल्या मान्सूनसाठी पोषक काय आहे हे आपल्याला पाहायचंच आहे, पण त्याआधी एल निनो आणि ला निना ही नेमकी काय भानगड आहे ते समजून घ्यावं लागेल. तर एल निनो आणि ला निनाचा थेट संबंध प्रशांत महासागरातील तापमानाशी आहे. प्रशांत महासागरातील तापमान जर झिरो पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असेल आणि सलग तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ या तापमानाची नोंद झाली तर एल निनो स्थिती आहे असं म्हटलं जातं. आता एल निनो स्थिती असेल तर भारतातील मान्सूनवर परिणाम होतो, म्हणजेच मान्सून काळात भारतामध्ये कमी पाऊस पडतो. आता चालू हंगामात आपल्याला याचा चांगलाच अनुभव आलेला आहे आणि इतिहासामध्ये अनेकदा असंच घडलेलं आहे. म्हणजेच काय तर एल निनो परिस्थिती ही भारतातील पावसासाठी पोषक मानली जात नाही. तर या उलट ला निना स्थितीचं आहे. ला निना स्थितीमध्ये प्रशांत महासागरातील सरासरी तापमान हे शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसपेक्षा कमी असतं आणि सलग तीन महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ जर या तापमानाची नोंद झाली तर ला निना स्थिती आहे असं समजलं जातं आहे. ला निना स्थिती ही भारतातील मान्सूनसाठी पोषक मानली जाते. इतिहासात आतापर्यंत जेव्हाही प्रशांत महासागरामध्ये ला निना स्थिती निर्माण झाली त्या काळामध्ये भारतातील मान्सूनच्या काळात चांगला पाऊस झाला आहे. आता मागच्या काही वर्षांमध्ये आपल्याला याचा ठळक अनुभव देखील आलेला आहे आणि जूनपासून ही स्थिती प्रशांत महासागरामध्ये पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळंच भारतातील मान्सूनसाठी ही आनंदाची बातमी समजली जाते. यंदा आपल्याला एल निनोनं चांगलंच हैराण केलंय, पण अमेरिकेच्या नॅशनल ओशनिक आणि ॲटमॉस्फेरिक ॲडमिनिस्ट्रेशन अर्थात नोवाच्या क्लायमेट प्रेडिक्शन सेंटरनं नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केला आहे आणि या अहवालामध्ये असं सांगितलं की मार्च महिन्यामध्ये प्रशांत महासागरातील तापमान हे कमी होत असल्याची नोंद झाली आहे. मार्च महिन्यात प्रशांत महासागरातील विषुववृत्तीय भागामध्ये तापमान कमी नोंदलं गेलं. एकूणच वातावरणीय परिस्थितीनुसार प्रशांत महासागरातील तापमान हे कमी कमी होत जाताना दिसतंय आणि त्यामुळंच जूनपासून ला निना कंडिशन म्हणजेच परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता प्रशांत महासागरातील एल निनोची परिस्थिती म्हणजेच प्रशांत महासागरातील तापमान हे कमी कमी होताना दिसतंय. एप्रिल ते जून या काळामध्ये एल निनो परिस्थिती ही आपल्या न्यूट्रल म्हणजे तटस्थ पातळीवर येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं जूनपासून प्रशांत महासागरात ला निना परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि त्यामुळंच भारतातील मान्सूनसाठी ही एक आनंदाची बातमी समजली जाते. आता भारतात नेमका मान्सून काळामध्ये किती पाऊस पडू शकतो, देशाच्या चारही भागांमध्ये पावसाची परिस्थिती काय राहू शकते याचा अंदाज पुढच्या दोन चार दिवसांमध्ये भारतीय हवामान विभाग प्रसिद्ध करणार आहे.
आपल्यासाठी भारतीय हवामान विभागाचा अंदाज महत्त्वाचा असेल, कारण भारतीय हवामान विभाग देशाच्या वेगवेगळ्या भागांमध्ये कसा पाऊस पडतो, पावसाचं वितरण काय राहू शकतं, कोणत्या भागामध्ये पावसाची तूट जास्त राहू शकते, या सगळ्यांचा अंदाज देत असते. आता भारतीय हवामान विभाग नेमका अंदाज काय देतं याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.